घरच्यांना तर सगळं आवडलेलं दिसतंय hmm. ते म्हटले एकदा बघून ये तुला काय वाटत काय प्रश्न विचारायचे असले तू विचार मी माझ्याबद्दल थोडं अगोदर सांगतो मी पुण्यात लागलेले माझी पण इच्छा होती पण खरं पाहिलं तर मी तुला पाहिलं आणि प्रेमात पडलो म्हणजे काय म्हणतात ना सुंदरतेच प्रतीक फक्त तुझ्याकडे पाहूनच कळतंय आणि तू असे लाजल्यानंतर तर मलाच असं लाजल्यासारखं फील होतं काय सांगायचं अच्छा मला पण तुम्ही आवडले आवडले कारण माझ्या घरच्यांना पण आवडले ना तुला जॉब करायला आवडेल का हो आवडेल म्हणजे तुमची इच्छा असेल एक त्याला बोर होत त्यापेक्षा जॉब करायला थोडस म्हटलं बरं वाटेल आणि पुण्यासारख्या ठिकाणी एक फ्लॅट घ्यायचं म्हटलं दोघांचा थोडा आधार असला एकाच्या घरच खर्च वाढला एकाच्याने फ्लॅट फिटेल हाय का नाही इकडं कसं आहे त्यासाठी घरच्यांनी म्हणजे तुमच्या घरच्यांना म्हणणं होतं की एकदा सगळं येऊन पाहावं त्यामुळे तुला आणि मी त्यांना सांगितलं तिच्या भावाला त्यांना पाहून या बघून घ्या त्यांना पण पाहायचं असेल तर तुमच्या घरच्यात येऊन गेलेले आहेत तर मुलीच्या घरच्यांना एकदा पसंत पडण्यासाठी तुला सांगतो घराचं सगळं काम केलेलं आहे ऍक्च्युली मी गावाकडे आई वडिलांना कसं आहे त्यांना काय सिटीत यायला आवडत नाही आले तरी काय एक दोन दिवसासाठी म्हणजे त्यासाठी फक्त काय आपण दोघंच राहू शकतो तिकडे लग्न झाल्यानंतर घरच्यांचं कसं असतं की खेड्यातच त्यांना करमत आणि आता मी लहानपणी बसन खेड्यात वाढलोय आणि त्यांना असं सिटीत असं कोणल्यासारखं होत सवय नसल्यावर होत नसलं तुझ्या भावाला आणि कसं वाटतं एकदा बघा वाटलं आपण शेताकडे जाऊ तुला शेत पण दाखवतो ते काय आम्ही काय आम्ही स्वतः नाही करतो असं घेतो ते अच्छा मग भविष्यात पण तुला असं वाटलं की तू नुसतं असं बघितलं तरी कधी मध्ये आपण चक्रीला आलो बघितलं तरी होई शकते सगळं तुला एक विचारू का ते ते तर एवढे सुंदर मग तुला कधी कोणी प्रपोज वगैरे केलं का कॉलेजला वगैरे असं तस तर प्रपोज खूपच येतात पण असं आवडला नाही अजून मला कोणी तू कोणाला भाव दिला नाही <laughs> तसही समजा तुम्ही विशेष आहे म्हणजे एवढी सुंदर मुलगी माझ्यापर्यंत असं कोणी कोणाचं प्रपोज ऍक्सेप्ट न करत नाही तर आजकाल मुलींच किती किती जागा चालू असते एक बाजू असे बोट किती चालू आहे काय सांगू शकत नाही बस... <laughs> बरोबर ते मला असं व्यक्ती पाहिजे की त्याने मला समजून घेतलं पाहिजे आणि बस मला नाही विचारायचं काही विचार काय असेल तर बघ मी आता काय असेल ते क्लिअर असतील बरं अच्छा तुम्हाला कोणी आवडलेलं वगैरे आवडलं का आता आवडायचा विषय वेगळा असतो क्रश असतो एखाद्याचं ते त्या प्रकारात आवडलेलं मला कधी अच्छा नाही गर्लफ्रेंड वगैरे गर्लफ्रेंड म्हणजे मुलं केला होता प्रपोज एका मुलीने पण ती कसं आहे मी म्हटलं माझं काही अजून तळ्यात मळ्यातच चालू आहे मी एकदा जॉबला लागतोय नाही लागतोय परत मी गावाकडे जायचो म्हटलं कसं मी पण क्लिअर बोललेलो पहिल्यापासून तेच बरं झालं मग जायचं काय असं नाही मग घेऊया चालेल ठीक आहे हा चला कुठे बोलवान त्याला कुठं येतो

पायने चालत आले का आली तर फोन पिन काय करायचा फोन करायचा तू माझ्या घरी कोणी यायला सांगितलं करू कोणी आई जेव्हा सांग ना कोणी मी का तुम्ही मैत्रीणे मैत्रीण आहे का फक्त मैत्रीणे मी तुझी सांग ना खर कोण आहे काय एवढी तक्त काय तू कशाला काय काम आहे तुझं माझ्याकडे हा काम आहे म्हणून आले होते काय काम आहे लग्न कधी करतो माझ्या सोबत काय तू इथं काय चाललंय कोण येत काय जरा चौकशी करून बोला कोण आहे मला काय करायचंय कोण आहे तू सांगितलं ना मी नाही ओळखत तुला म्हणून नाही ओळखत तुम्हाला तू पद्धतीने बघ अच्छा नाही ओळखत तुम्हाला नाही पडली हिला वाटतं मी प्रपोज आनला ना असे केले बघा करू नकोन करो बोलत कशी निघतीशी घर

लग्नाच्या आधी सगळं जे नाही काही ते सगळं होऊन बसले आपल्या मध्ये तुला दमदाटी करून लग्न दम करून म्हणजे तुला मी गोडीच सांगते आता पण टाइम मी माझ्यासोबत लग्न करायचंय का नाही तुला शिस्तीत कळतं का एक माझं लग्न जमतंय आणि तू इथं कालो काय भानगडे सांगते तुम्हाला काय सांगितलं का नाही त्यांनी तुम्ही दोघांना काय सांगितलं नाही का नाही सांगितलं का तू येणं फिरली डोक्यावर पडली काय काय नको हे बघ ताई दा दाखवा ना काय कोण आहे बॉयफ्रेंड आहे माझा तीन वर्ष आम्ही रिलेशनशिप मध्ये होतो लिव्ह इन मध्ये होतो ती बळच गळत पडते माझ्या काय पडते का मग बिना पुरावा काय पर्यंत हे बघ व्हॉट्सअप मध्ये सगळे हे बघ हे बघ कशाला हे करते तू शांत बस एक मिनिट एक मिनिट हे व्हॉट्सअप जाऊन दे फोटो पण दाखव फोटो दाखवा मला असले पुराव्याला काय असल्या हा का थांबा मामी अहो मित्र मैत्रीण फोटो काढतेत का नाही कॉलेजला बघ बघ

माझं काय आहे का तिला सांगितलं आपल्या बॅकवर्ड क्लास मध्ये जमत नाही आमच्या घरचे ऍक्सेप्ट करणार नाही तिथे जात या काय करू मी तरी सुरुवात तिची मर्जी होती माझी मर्जी होती विशेष आपला कसं असतं लग्नाचं जरी जमत असलं किंवा झालं तरी नवरेनी बायकोला मागच विचारायचं नसतं बायको तसंच मी माझा भूतकाळ सोडून द्या तीन वर्ष तुम्ही सोबत राहायला म्हणले तुमचं लग्न झाल्याशिवाय राहिलंय का लग्न झालं तर जमाया एखादं लेखन काय सांगाव नाही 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 इतकं इतकं काय असं सारखं राहिलो आम्ही मित्रमैत्रिणी उदय हि जर डोकं सारखं करायला मित्रमैत्रिणी सारखं राहिलोय ना मेडिकल रिपोर्ट पण दाखवते मी तुम्हाला माहिती ना काय केलं होतं काय केलं होतं

तुला हीच करायचं होतं ना आतापर्यंत हा हेच करायचं होतं मला तुला बोलले ना मी तुला वाटत आता असं वाटूळ करू तुझ्यावर लग्न करायचं कसस करणार नाही मी तुयावर लग्न नको करू तुला म्हटलंय ना जेवढ्या मुली पण तुला बघालेंत तू तु बघाल जा मी तुझं वाटूळच करणार लग्न मी तुला, तुला... तुला प्रूफ आहेत माझ्याकडे घंटा काय करू शकत नाही तू आता मी काय करू शकत नाही मला बी कळलं तू कोणत्या थराला जाऊ शकते मग तुझं होणार आहे का तुझं होऊन देणार नाही मग मी करणारच नाही ना नाही करणार तर वट्टी पुरीस जात लवकर डंगरी होऊशील तू हां पोरांना काय फरक पडत नाही होऊ दे माल डंगरे होऊ दे पण तुला मी काय लग्न करू देणार नाही हे लक्षात ठेव दहा बायका करू तुम्ही एक बाई असून तुम्ही समजू शकत नाही का तुम्ही तुमचा शाळेतला खेळ मारा माहित नव्हता पण तो गडी आहे त्या गड्याला दहा बायका करायचे अधिकारी येईल असं शिकवा मी तिला सांगितलं जमत नाही आपल्या घरी मी तिला सांगितलं होतं उगा आमच्या घरचे बाकीचे असते ती उगा त्यांनी लग्न जमून झालेले त्यांना आमची शेती गरब मग माझ्यासोबत माझ्यासोबत राहत ना जात का नाही बघितली मग तू सगळं करून बस ना तर लग्नाच्या तुल तु, टाइम लग तुला जात आठ का तू तू नाही काय केलं म्हणजे माय मर्जी झालं सर मी केलं म्हणून तुला म्हणते ना नाही करायचं मला लग्न नाही करायचं एक हातात टाळी वाजत नव्हती साळातला खेळ साळात विसरून जायचं हे तर नसतं सांगायचं सोडून दे मला विषय तिथं वाढवायचं असेल ना तू काय करायची ना कुठं काय करायचं तिकडं जा मी काय करते काय नाही तुला माहिती मी बी सांगत ना मी माझ्याकडे प्रूफ आहे मर्जीन केलेलं आहे सगळं समजा माझ्याकडे पण प्रूफ आहे तर काय करायचं येऊन काय जवळ घ्यायची असतं एखाद्या द्यायचं असतं सोडून जिथे तिथे काय एखाद्या प्रेम प्रकरण चालू नसतं का तसं सोडून द्यायचं असत काही नाही बाबा अवघड काम आहे चांगलं आलेलं खिर वाटतुळ इकडे येऊन या पुरिणी